नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मारुंजी हद्दीमध्ये कासारसाई मारुंजी रस्त्यादरम्यान मोठ्या प्रमाणात खड्ड्याचं साम्राज्य आहे आणि या खड्ड्याच्या साम्राज्यामधनं प्रवास करत असताना नागरिकांची अतोनात हाल होत आहेत. काही ठिकाणी मोठ्या आकाराचे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळं वाहतूक कोंडी होत आहे. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष दिसत आहे. त्या बाजूला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे झालेले आहेत आणि ह्या खड्ड्यामधनं प्रवास करत असताना नागरिकांना मणक्याचे आजार बळावत आहेत. तर या रस्त्याची पूर्णतः दुरावस्था झालेली आहे. तर या बरेचसे नागरिक या काय रस्त्याबद्दल काय सांगाल, कसा आहे?
हे काय आणि बघा ना किती गर्दी आता. हे कशा आम्ही हा
आम्हाला इतका त्रास होतो. सकाळी एक दोन अर्धा तास लागतो इथपर्यंत हॉटेलपर्यंत पोहोचायला.
तुम्ही इकडं कसं काय
बर, काय सांगाल, मोठ्या आकाराचे खड्डे आहेत, पाणी नागरिकांच्या
काय सांगा, या पावसामुळे सगळे खड्ड्याचे अं, रस्त्याने खड्डे खड्डेच झाले आता बघा ना. हम्म?
तर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गैरसोय होत आहे. हे जे अवजड वाहनं आहेत, अवजड वाहनं जात असताना दुचाकी स्वारांना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. तर प्रशासन याकडे लक्ष का देत नाही? या ठिकाणी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी होते. कसा प्रवास आहे, काय सांगाल? तर रिक्षावाले आहेत, काय खड्ड्यातनं कसा प्रवास आहे, काय सांगाल?
प्रवास लय डेंजर आहे. रोजचं आमचं जाणं येणं आहे, पण कधी कधी तर टू व्हीलर लेडीज असतात, लेडीज पडतात. लेडीजसाठी तर लय घातक प्रवास आहे हा. आमचं तर आम्हाला सवय आहे, पण आमच्या रिक्षाची सगळी वाट लागून चालली.
बर, काय प्रशासनाकडे मागणी?
प्रशासनाला हेच मागणी आहे की आमचा हा रस्ता नीट करून द्यावा.
बर, तर मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर खड्डे आहेत आणि खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं आहे. आता त्या बाजूचा जो रस्ता आहे, रस्त्यामध्ये फार मोठ्या आकाराचा खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामधनं वाहनं गेले की नादुरुस्त होत आहेत. आता त्या बाजूनी जाणारी कार आहे, कारच्या अलीकडे इतके मोठे खड्डे आहेत की नागरिकांचा हा खड्ड्यामधलं होणारा प्रवास नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर प्रशासन याकडे लक्ष कधी देणार? आणि ह्या मारुंजी कासारसाई रस्त्यादरम्यान या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात काय खड्ड्याबद्दल काय सांगाल, कसे आहेत खड्डे, चालताय माणसाला चालता येत नाही असे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. तर लवकरात लवकर कासारसाई मारुंजी रस्त्यादरम्यान असणारे हे जे मोठ्या आकाराचे खड्डे आहे आणि खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं आहे आणि पाणी साठल्यामुळं पादचारी जे आहेत ये जा करत असताना त्यांच्या अंगावर पाणी उडत आहे. त्याच या ठिकाणी वाहनं स्लिप होऊन नागरिकांचा अपघात होत आहे. तर लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती केली पाहिजे. का नागरिकांचे बळी गेल्यानंतर दुरुस्ती होणार आहे असा नागरिकांचा सवाल आहे. तर बघूयात प्रशासन केव्हा हा खड्डा बुजून इथल्या नागरिकांचा प्रवास सुखरूप सुखरूप करणार आहे. तर आता काही काय कसा आहे प्रवास, काय सांगाल?
सगळ्यात बाद प्रवास आहे आम्हाला.
सगळ्यात घाण प्रवास आहे. फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, कसा प्रवास आहे, काय सांगाल?
खूप प्रवास बेकार आहे सर.
बर, काय सांगाल, कसा प्रवास कसा आहे?
अवघड आहे.
बर, अवघड आहे. काय सांगाल प्रवास कसा? तर नागरिक या ठिकाणी ये जा करत असताना त्यांना या या खड्ड्यातनं जे नागरिक येत आहेत, गाड्या स्लिप होत आहेत, नागरिकांचा जीव धोक्यात आहे. लवकरात लवकर या ठिकाणचा हा रस्ता नीट केला पाहिजे, नाहीतर नागरिकांचे बळी जातील. दिवसेंदिवस खड्ड्याचा आकार वाढत आहे, पण याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष दिसत आहे. बघूयात प्रशासन केव्हा या ठिकाणी या खड्ड्याची दुरुस्ती करून नागरिकांना सुखरूप रस्ता देणार आहे. काय चालता येतं का इथून, कसा आहे रस्ता?
आता कुठं चालता येतंय, बघताय की तुम्ही सगळं पाणी आणि खड्डेच इथं. आता काय करणार, काय सांगायचं, व्यवस्थित करायचं, बाया माणसाचं हाल होत्यात एवढं सांगायचं, काय सांगणार.
बर, काय प्रशासनाला काय मागणी? लवकरात लवकर पादचाऱ्यांना पण या रस्त्यावरनं नीट चालता येत नाही अशी परिस्थिती आहे. रिक्षावाले जे आहेत, रिक्षावाल्यांचा प्रवास पण एकदम रिक्षावाल्यांचा प्रवास आहे तो पण खतरनाक प्रवास आहे. सर्वाधिक म्हणजे हिंजवडी बाजूला असणारं जे I T park आहे, जेव्हा I T park सुटलं जातं त्यावेळेस या रस्त्यावर तासन तास वाहतूक कोंडी होत असते. तर लवकरात लवकर या मोठ्या आकाराचे खड्डे आणि रस्त्यावर वाहणारं पाणी हे रोखून नागरिकांना सुरक्षित रस्ता देण्यात यावा. आता त्या बाजूचा जो खड्डा आहे तो गुडघाभर आकाराचा खड्डा आहे. काय कसा आहे प्रवास, काय सांगाल?
बेकार हाल, बेकार एकदम
बेकार हाल आहे अशी काय काय प्रवास बर, काय सांगाल?
लय बेकार खड्डा झालाय.
अहो लय खराब आहे.
काय सांगाल, कसा प्रवास आहे?
खराब आहे सगळा रस्ता, अत्यंत त्रास होतोय.
नागरिकांना या रस्त्यावरनं ये जा करताना सर्वाधिक मरण यातना सहन कराव्या लागत आहेत. आता रिक्षावाले आहेत, काय कसा आहे रिक्षा, कसा चालतोय?
आम्हाला थांबा.
तर अशा पद्धतीनं नागरिक या ठिकाणी ये काय कसा प्रवास आहे, काय सांगाल?
तीन टायर बदल लिए रिक्शा के, नहीं क्या रोड का कुछ देखो थोड़ा.
हा, तीन टायर बदललेले आहेत, रिक्षा नादुरुस्त झालेला आहे. थांबा थांबा, कसा प्रवास आहे, काय सांगाल? तर नागरिकांना या रस्त्यावरनं अपघाताला निमंत्रण भेटत आहे आणि हा रस्ता आहे का खड्डे मार्ग आहे हेच समजत नाहीये. लवकरात लवकर प्रशासनाने कासार साई ते मारुंजी रस्त्यादरम्यान या ठिकाणी जे Radhekrishna interior modular kitchen trolley आहे त्या समोर जो असणारा हा रस्ता आहे, तर बरेच जण नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रस्त्यावरनं जात असताना त्यांना मरण यातना सहन कराव्या लागत आहेत. रात्रीच्या वेळी खड्ड्यामध्ये आदळून बळी जाण्याची शक्यता आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.